नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे याच्या संदर्भात आपण जिल्हानिहाय, तालुकानिहाय, याचबरोबर महसूल मंडळनिहाय अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर मित्रांनो, त्या जिल्ह्यातील त्या महसूल मंडळामध्ये हेक्टरी किती रुपये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार, याचबरोबर किती रुपये होणार, याचबरोबर कोणत्या दिवशी होणार, याचबरोबर कोण्या पिकासाठी हे वितरण होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण राज्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के विम्यासंदर्भात करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण असं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे याच्या संदर्भात एक मोठी उत्सुकता शेतकऱ्यांमध्ये आहे की पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी आमच्या खात्यावर येणार. तर तुम्हाला जर पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळवायचा असेल किंवा तुम्हाला जर संपूर्ण अपडेट बघायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला करावं लागेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला आणि महत्त्वाचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील धाराशिव ग्रामीण, धाराशिव शहरी, याचबरोबर बेंबळी, कोरोगाव, पाडोळी, याचबरोबर तेर, ढोकी आणि जागजी या धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील हे पात्र महसूल मंडळे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाचा असा जिल्हा तुळजापूर आणि तुळजापूर जिल्ह्यातील सॉरी तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण की तुळजापूर, सलगराद, सावरगाव, इटकळ, मंगरुळ, जळकोट व नळ नळदुर्ग या म महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील परांडा, आसू, जावळा, अनाळा व सोनारी या पात्र महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप केला जाणार आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील मानकेश्वर, भूम, आंबी, याचबरोबर वलवड, ईट या पात्र महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा तालुका वाशी, वाशी तालुक्यातील वाशी, तेरखेडा, पारगाव या पात्र वाशी तालुक्यातील तीन महसूल मंडळे आहेत. याचबरोबर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील पुढचा महत्त्वाचा तालुका कळंब, कळंब तालुक्यातील कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिरढोण व गोविंदपूर या पात्र महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा पुढचा महत्त्वाचा तालुका उमरगा, उमरगा तालुक्यातील उमरगा, याचबरोबर डाळिंब, नारंगवाडी, मुळज व मुरुम या पात्र महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि धाराशिव जिल्ह्यातील शेवटचा तालुका लोहारा, लोहारा तालुक्यातील लोहारा, माखणी व जेवळी या तीन महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे होतं धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. धाराशिव जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस या दोन पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र महसूल मंडळे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुका, बार्शी, याचबरोबर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, करमाळे आणि माढा या पात्र सोलापूर जिल्ह्यातील तालुक्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन या दोन पिकाचा पीक विमा या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर. आता मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं दोन्हीकडून अपडेट, गोड अपडेट आहे आणि म्हणजे त्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम व उर्वरित पंच्याहत्तर टक्के, कारण की अहमदनगर जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण झालं नाही, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम व उर्वरित पंच्याहत्तर टक्के असा मिळून शंभर टक्के पीक विमा जमा होणार आहे. आणि मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत आणि नव्वद महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे वाशिम आणि मागील दोन दिवसापासूनच वाशिम जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू आहे आणि हे वाटप पंचवीस टक्के अग्रिमसाठी आहे. आणि आणि आता वाशिम जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळामध्ये आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो येवटा असेल, खेरडा बुद्रुक असेल, मालेगाव असेल, शिरपूर असेल, किनीराजा असेल, येडसी, चंदस, आसेगाव दोन, याचबरोबर पोटी, घालगाव हे पात्र महसूल मंडळे आहेत. याचबरोबर उमरी बुद्रुक, कारंजा, उंबरडा, बाजार, कामरगाव, याचबरोबर धानोरा बुद्रुक, मान मानोरा, कुपाटा, शेंदुरजना, याचबरोबर गिरिली, कवठा खुर्द, मुंगळा, करंजी, जवलाका, शेलू खुर्द, याचबरोबर रिस रिसोड, भर, जहांगीर, मोप, वाकड, याचबरोबर गोवर्धन, रिठाड, झांबरे, पारडी, आसरा, को कोंढाळा कोंढाळा, याचबरोबर केकतुमारा, वारला, याचबरोबर वाशिम महसूल मंडळ, पारडी, टा टाकमोर, अनसिंग, राजगाव, नागठाणा या वाशिम जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पुढचा महत्त्वाचा जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्याचं अपडेट जर सांगायचं झालं तर हिंगोली जिल्ह्यातील जवळपास साडेपाच लाख किंवा पाच लाख शेतकऱ्यांपैकी जवळपास दीड लाख शेतकऱ्यांना मागील सात मार्चपासून वाटप सुरू झालेलं होतं आणि वाटप पूर्णसुद्धा करण्यात आलेलं आहे. फक्त दीड लाख शेतकऱ्यांना हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप आहे, परंतु दीड लाख अद्यापर्यंत तीन लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचंच वितरण बाकी आहे, परंतु मित्रांनो लवकरच त्याही शेतकऱ्यांना वितरण केलं जाणार आहे. आणि हिंगोली जिल्ह्यातील एकोणतीस महसूल मंडळे पीक विम्यासाठी पात्र आहे, त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील सी सीचा पीक विमा किंवा पंच्याहत्तर टक्के पीक विमा एकच असतो, त्यामुळे त्या जिल्ह्यातील या जिल्ह्यातील एकोणतीस महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याच्याबरोबरच बुलढाणा असेल, बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळे, अमरावती जिल्ह्यातील जवळपास एक्क्याण्णव महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर नागपूर जिल्हा असेल किंवा सातारा जिल्हा असेल, या सर्व पात्र जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि मित्रांनो याच्यासाठी जर कापूस आणि सोयाबीन किंवा तूर या तीन पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा जवळपास हिंगोली असेल, बुलढाणा असेल, अमरावती असेल, नागपूर असेल किंवा सातारा असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि एकंदरीत जर आपण परिस्थिती जर बघितली तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अठरा हजार पाचशे रुपयापासून ते जवळपास चाळीस हजार प्रति हेक्टर पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि हा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा असणार आहे. आणि हिंगोली जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची गोड गोड बातमी आहे, कारण की या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे, कारण की पंचवीस टक्के अग्रिमसाठी मोठ्या प्रमाणात वितरण झालं, त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पस्तीस हजार प प्रति हेक्टर के हेक्टर ते जास्तीत जास्त चाळीस पंचेचाळीस हजार प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा केला जाऊ शकतो. कारण की मित्रांनो मोठ्या प्रमाणा मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी असेल, मोठे मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा पाऊस पडला, याचबरोबर पावसाचा खंडसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये झाला, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटप करणं अपे अपेक्षित आहे. त्यामुळे मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण करण्यात येणार आहे. याचबरोबर मित्रांनो एकंदरीत आपण जर बघितलं तर वाशिम असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, अहमदनगर असेल, हिंगोली असेल, बुलढाणा, अमरावती, नागपूर, सातारा या नऊही जिल्ह्यातील पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.